कोकण मराठी साहित्य परिषद आयोजित राज्यस्तरीय काव्य स्पर्धा उत्साहात संपन्न. युवा कवी, ज्येष्ठ कवींना योग्य व्यासपीठ मिळावे, नागरिकांना कवितेची गोडी लागावी, कवितेविषयी समाजात जनजागृती व्हावी या अनुषंगाने कोकण मराठी साहित्य परिषद उरणतर्फे शंभरावे कवी संमेलन, राज्यस्तरीय काव्य स्पर्धा, मधुबन कट्टा गौरव दिन, मान्यवरांचा सन्मान सोहळा, पुरस्कार सोहळा आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या राज्यस्तरीय काव्य स्पर्धेचे उद्घाटन कोकण मराठी साहित्य परिषदेचे विश्वस्त रमेश कीर यांच्या हस्ते झाले. अध्यक्ष नमिता कीर, विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, निलेश म्हात्रे, सदानंद गायकवाड, हसुराम म्हात्रे, इंडिया जिंदाबादचे अध्यक्ष रमेश थवई, शिक्षक पतपेढी चेअरमन रवींद्र पाटील, संदेश गावंड, विकास पाटील, साहेबराव ओहोळ, सूर्यकांत दांडेकर, सुरेश ठाकूर, सदानंद गायकवाड आदी मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न झाला. विठ्ठल ममताबादे, संवाद मराठी लाईव्ह, उरण.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.